कोणत्याही इमारत बांधणीमध्ये वास्तुविशारदाची भूमिका महत्त्वपूर्ण असते. वास्तुविशारद हा इमारत आराखड्यातील आपलं ज्ञान आणि लोकांची गरज लक्षात घेऊन इमारतीचा आराखडा आखत असतो. गेल्या चाळीस वर्षांपासून Nashik शहरामध्ये वास्तुविशारद क्षेत्रामध्ये सेवा देणारे गुप्ता असोसिएट यांना या वर्षाचा I I A आणि निर्मिती पतसंस्थेच्या संयुक्त विद्यमाने निर्मिती जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हॉटेल एक्सप्रेस इन या ठिकाणी झालेल्या एका कार्यक्रमात पुरस्काराचं वितरण I I एचे ट्रस्टी आर्किटेक्ट प्रकाश देशमुख, निर्मिती पतसंस्थेचे उपाध्यक्ष प्रताप बेडसे, I I एचे अध्यक्ष आर्किटेक्ट रोहन जाधव यांनी गुप्ता असोसिएटचे आर्किटेक्ट सुरेश गुप्ता आणि आर्किटेक्ट सत्यप्रकाश गुप्ता यांना मानपत्र आणि शाल देऊन स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. नाशिकच्या सौंदर्यामध्ये आपल्या कार्यशैलीनं छापा टाकणाऱ्या वास्तुविशारदांपैकी एक गुप्ता असोसिएट असून एन डी सी सी बँकेची नाशिकमधील पहिली चार मजल्याची लिफ्ट असलेली इमारत डिझाईन करण्याचं काम गुप्ता बंधूंनी केलं आहे. इमारतीचं डिझाईन उत्तम असून या इमारतीत प्रकाश आणि हवा चांगल्या प्रकारे खेळती असल्याचं दिसून येत आहे. Nashik शहरात गेल्या चाळीस वर्षांपासून वास्तुविशारद क्षेत्रामध्ये गुप्ता बंधू काम करत आहेत. त्यांना मिळालेल्या या जीवनगौरव पुरस्कारानं वास्तुविशारद क्षेत्रामध्ये नाव लौकिक झालेलं असून यावेळी मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला.
नमस्कार, माझं नाव architect Rohan Jadhav, Indian Institute of Architects Nashik सेंटरचा मी अध्यक्ष आहे आणि ही सगळे आमचे एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर माझे सहकारी आहेत. I I निर्मिती जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीसचं हे यंदाचं चौथं पर्व आहे आणि हा पुरस्कार यंदा आम्ही आर्किटेक्ट सत्यप्रकाश गुप्ता सर आणि आर्किटेक्ट सुरेश गुप्ता सर यांना प्रदान केला. मुळात ही संकल्पनाच बाबूजींची अर्थात आर्किटेक्ट सुरेश गुप्ता सरांची होती आणि त्या अर्थाने ह्या चौथ्या पर्वात त्यांना पुरस्कारित करताना या किंवा सन्मानित करताना आम्हाला सगळ्यांनाच आनंद होता. आज अनेक मान्यवरांची उपस्थित उपस्थिती लाभली आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साजरा झाला याचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्या एक्झिक्युटिव्ह कमिटीतर्फे, I I Nashik सेंटरतर्फे आर्किटेक्ट सत्यप्रकाश गुप्ता सर आणि सुरेश गुप्ता सर या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो.
गुप्ता बंधूंनी शिक्षण सहकार क्षेत्रात देखील भरीव कामगिरी केली आहे. मुलगी शिकली तर तीन पिढ्या शिकतात हे ध्येय मनाशी बाळगून गुप्ता यांचे जावई अजय टिबरेवाल यांनी बेटी पढाओ योजनेअंतर्गत पन्नास मुली दत्तक घेतल्या असल्याची माहिती देत या योजनेत भागीदार होण्याचे आवाहन यावेळी सुरेश गुप्ता आणि सत्यप्रकाश गुप्ता यांनी केलं आहे. यावेळी संघटनेने निर्मिती जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित केल्यानं आर्किटेक्ट सुरेश गुप्ता यांनी आभार मानले. तसंच या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी आर्किटेक्ट सत्यप्रकाश गुप्ता आपल्या जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला.
या उपक्रमामुळे नवीन वास्तुविशारदांना काम करण्याची प्रेरणा मिळेल आणि नाशिकच्या सौंदर्यात चांगली भर पडेल असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे I I आयचे उपाध्यक्ष आर्किटेक्ट प्रकाश देशमुख यांनी नाशिकच्या सौंदर्यात आपल्या कार्यशैलीने छाप टाकणाऱ्या गुप्ता असोसिएटचे गुप्ता बंधू यांच्या कार्याचा गौरव केला.
ह्यांच्याबद्दल मला जे फील झालं ते मी थोडं सांगायचं. त्याच्यातली पहिली गोष्ट मी नोट केली म्हणजे जे काही साहित्य मी वाचलं, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, आणि तेथे धर्माचे अधिष्ठान पाहिजे असं, आणि ते अधिष्ठान इथे आहे. म्हणजे धर्माच्या पेक्षा जास्त योग्य शब्द म्हणजे नैतिकतेचे अधिष्ठान. या दोघांची जी लाईफस्टाईल, जी आयुष्याची रूपरेखा बघितली आणि नैतिकतेचा आधार आहे त्यांनी जे काही आयुष्य व्यतीत केलं, तर ही माणसं प्रज्ञावान आहेत. म्हणून त्या वयाच्या अठ्ठ्याहत्तर ऐंशी वर्षापर्यंत त्या नेटाने ते पुढे जाऊ शकते, मेंटेन झाले. दुसरं मला जाणवलं म्हणजे आर्किटेक्ट म्हणून निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये पुढाकाराने राहून सातत्याने, आणि ना फक्त आर्किटेक्चरल निर्मिती नाही पण संपत्तीच्या निर्मितीमध्ये सुद्धा ते अग्रेसर राहिले. पैसे मिळवणं म्हणजे संपत्ती नव्हे, संपत्ती आणि पैशामध्ये फरक असतो. आणि हे मला जाणवलं जेव्हा मी पहिला टाटाचा प्रोजेक्ट केला, त्याने बोलता बोलता टाटा मॅनेजमेंट ट्रेनिंग सेंटरचा जो डायरेक्टर होता त्याने मला पुस्तक दिलं. ते पुस्तक होतं क्रिएशन ऑफ वेल्थ. पैसे मिळवणं म्हणजे निर्मिती नव्हे, तर संपत्ती तयार करणे ही खरंच गोल आहे. आणि ह्या दोघांनी ती आयुष्यभर सातत्याने आणि नुसती संपत्तीच्या बरोबरीने त्या संपत्तीच्या साधन सामुग्रीसाठी काही विशेष प्रयत्न म्हणजे निर्मिती संस्थेतर्फे केलेले ते विशेष कौतुकास्पद आहे. आपण आर्किटेक्ट म्हणून म्हणजे सगळे आपले आर्किटेक्ट मित्र आहेत, आमचे ज्युनियर सिनियर सगळे, एक लॅक्युना जो मला जाणवलेला आहे की आपण आर्किटेक्ट फायनान्सच्या बाबतीमध्ये फारसे अनु फार अगदी अनभिज्ञ असतो. आपल्या कॉलेज शिकवतच नाही ना इकॉनॉमिक्स काय आहे, पण त्या इकॉनॉमिक्सच शिकलो तर आर्किटेक्चरली तुमचे प्रोजेक्ट सक्सेस व्हायला त्याची फार मदत होते, ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
कार्यक्रमाप्रसंगी नाशिकचे मान्यवर Jitubhai Thakkar, architect Visubhau Patankar, architect Praful Karkhanis, architect Vijay Sohane, architect Chandrakant Dhamane, architect Bhalchandra Chavda, नगरसेवक मधुकर जाधव, आर्किटेक्ट संजय पाटील, उमेश भदाने, समीर रकटे, निरंजन ओक, नामांकित आर्किटेक्ट इंजिनियर्स, बांधकाम व्यावसायिक आणि निर्मिती पतसंस्थेचे उपाध्यक्ष प्रताप बेडसे, संचालक Madhukar Fatangare, architect Sanjeev Borse, engineer K D Patil, Niranjan Batavia, Anand Agarwal, Ravi Parundekar, Omprakash Jaju, engineer Dattatray Malode, Bharat Singh, Sudarshan Lolke, I I एचे अध्यक्ष रोहन जाधव, स्मिता कासार, अमोल चौधरी आणि सर्व कमिटी मेंबर्स यावेळी हजर होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.